आज मी तुमच्यासाठी खास मटणची रस्सा भाजी बनवली आहे. थोडंसं तिखट, झणझणीत आणि मस्त तर्री असलेलं वाटण काढून मी मटणचा रस्सा बनवला आहे. डायरेक्ट मटण न शिजायला टाकता मी मटण अगोदर उकडून घेतलं आणि नंतर त्यापासून भाजी बनवली. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर मी वाटण्यासाठी काय काय घातलं ते दाखवते. तर मी हे सर्व जे पदार्थ आहेत तर ते भाजून घेतलेलं आहे. कोथिंबीर, आलं आणि लसूण सोडून. पहिल्यांदा मी खडा मसाला घेतला आहे. सर्व प्रकारचा खडा मसाला घेतला आहे मी त्यामध्ये धने, स्टार फूल वगैरे सगळं. त्यानंतर थोडंसं आलं घेतलं आहे, खोबरं देखील आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कांदा, लसूण आणि फुटाणे घेतलेत. तुम्ही यासाठी हरभऱ्याची डाळ देखील वापरू शकता, पण फुटाणे वापरले तर अजूनच बेस्ट. आणि नंतर थोडीशी चिरून कोथिंबीर घेतली आहे. तर आपल्याला आधी फुटाणे, जो खडा मसाला आणि खोबरं हे जे आहे तर हे पाणी न टाकता आपल्याला ते वाटून घ्यायचे पहिल्यांदा. हे असं वाटल्यामुळं काय होतं की जे खोबरं किंवा जो खडा मसाला आहे तर तो अगदी बारीक वाटला जातो, त्याचे मोठे मोठे कण वाटणामध्ये येत नाहीत. आणि नंतर आता राहिलेलं सर्व कांदा, लसूण, कोथिंबीर वगैरे आहे तर ते आपल्याला आता पाणी टाकून वाटून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता अगदी छान बारीक वाटून घेतले. त्यानंतर आपण भाजी टाकून घेऊयात. तर मी तीन ते चार चमचे तेल घेतले आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण जो वाटलेला मसाला आहे तो टाकायचा आहे. मी मटनसाठी किंवा चिकनसाठी कढीपत्ता वापरत नाहीत, जर तुम्हाला वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. आता तेल सुटेपर्यंत छान ते वाटण परतून झाले, त्यानंतर सर्व आपण त्यामध्ये मसाले टाकूयात. तर मी कांदा लसूण मसाला, मटण मसाला, धना पावडर, मिरची पावडर आणि गरम मसाला आणि थोडीशी हळद, हे सर्व आपल्याला आपल्या मटणची क्वांटिटी किती आहे त्यावरून घ्यायचं आहे. जर मटण कमी असेल तर तुम्ही मसाले थोडेसे कमी वापरा. आता हे देखील छान तेलामध्ये परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. तर मी तुम्हाला आता मी मी उकडलेलं मटण कसं होतं तर ते दाखवते. तर असं अगदी सहजपणे निघत होतं. अशा प्रकारे मटण उकडून घ्यायचे. मटण शिजायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे मी अगोदरच ते कुकरमध्ये उकडून घेतलं. आपलं कांदा, आलं लसूण पेस्ट आणि हळद, मीठ, कोथिंबीर हे सर्व उकडताना आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर उकडलेलं मटण मी ग्रेव्हीमध्ये टाकलं आणि हे देखील आपल्याला आता चांगलं परतून घ्यायचे. तीन ते चार मिनिटे जास्त परतायचं. मटण जर जास्त शिजलं असेल तर जास्त हलवू नका. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचे, गार पाण्याचा वापर शक्यतो टाळा. आणि आता छान हे मिक्स करून घ्यायचं.
हे सर्व मिक्स केल्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. आपण उकडताना ऑलरेडी मीठ टाकलेलं असतं, त्यामुळं अगदी थोडंसंच मीठ टाकून बघायचं, नंतर लागलं तर परत घ्यायचं. आता चांगली पाच ते सहा मिनिटे मोठ्या गॅसवरती उकळी येऊन द्यायची आणि नंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची. पहिलं मोठ्या गॅसवरती पाच ते दहा मिनिटे चांगलं उकळी येऊन द्यायचं आणि नंतर थोडासा गॅस बारीक करायचा आणि पुन्हा पाच मिनिटं उकळी येऊन द्यायचं आणि आता आपलं मटण खाण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला जर मटणवरती जास्त तर्री हवी असेल तर तुम्ही मिरची पावडरचा थोडासा वापर जास्त करायचा, त्यामुळे जरा तर्री येते आणि तेल देखील जास्त वापरायचं. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि अशा पद्धतीचं मटणची रस्सा भाजी वाटण काढून तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करा, खूप छान बनेल. माझी देखील मस्त बनली होती भाजी.